नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर अर्ज केल्यानंतर रेशन कार्डवर नवीन सदस्याचे नाव किती दिवसांनी ॲड केले जाते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वाया न घालवता अर्ज केल्यानंतर रेशन कार्डवर नवीन सदस्यांचे नाव किती दिवसांनी ॲड केले जाते ते या ठिकाणी आपण जाणून घेऊया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, अर्ज केल्यानंतर रेशन कार्डवर नवीन सदस्याचे नाव किती दिवसांनी ॲड केले जाते, पहा संपूर्ण सविस्तर अशी माहिती. ration card update काय आहे? रेशन कार्ड धारकांसाठी आजचा व्हिडिओ हा खूपच महत्त्वाचा आणि कामाचा ठरणार आहे. खरं तर रेशन कार्ड धारकांना शासनाच्या माध्यमातून रास्त भावात रेशन उपलब्ध करून दिले जाते. रेशन कार्डमुळे सर्वसामान्य गोरगरीब जनतेला रास्त भावात या ठिकाणी गहू, तांदूळ उपलब्ध होत आहे. एवढेच नाही तर काही विशिष्ट रेशन कार्ड धारकांना साखर देखील रास्त भावात उपलब्ध करून दिली जाते. बघा, अंत्योदय रेशन कार्ड असणाऱ्यांना रास्त भावात साखर मिळते. महत्त्वाचे म्हणजे रेशन कार्ड हे फक्त राशन भरण्यासाठीच उपयोगी येते. यामुळे फक्त रास्त भावात रेशनच मिळते असे नाही, तर हे एक महत्त्वाचे शासकीय डॉक्युमेंट देखील आहे. बघा, याचा विविध शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी आणि विविध शासकीय तथा निमशासकीय कामांमध्ये वापर होतो. रेशन कार्ड अर्थातच शिधापत्रिका ही कुटुंब प्रमुखांच्या नावाने जारी केली जाते. शिवाय यामध्ये कुटुंबातील सर्व व्यक्तींची नावे देखील असतात. बघा, जेव्हा जेव्हा केव्हा कुटुंबात एखाद्या नवीन सदस्यांच्या आगमन होतो, म्हणजेच नवीन बाळ जन्माला येते, तेव्हा रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांचे नाव ॲड केले जाते. तसेच घरातील पुरुष सदस्यांचे लग्न झाल्यास कुटुंबात येणाऱ्या नववधूचे देखील जे नाव आहे ते रेशन कार्डमध्ये ॲड केले जाते. परंतु रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांचे नाव ॲड करण्यासाठी अर्ज सादर केल्यानंतर किती दिवसांनी प्रत्यक्षात रेशन कार्डमध्ये सदर नवीन सदस्यांचे नाव ॲड होते, याच संदर्भात आज आपण माहिती पाहणार आहोत. तसेच रेशन कार्डमध्ये नवीन सदस्यांचे नाव जोडण्यासाठी कोणता अर्ज भरावा लागतो याविषयी देखील आज आपण माहिती पाहणार आहोत. बघा, नवीन सदस्यांचे नाव कसे ॲड करणार? रेशन कार्डमध्ये जर नवीन सदस्यांचे नाव जोडायचे असेल तर यासाठी तुम्ही ऑनलाईन किंवा ऑफलाईन अर्ज करू शकता. शिधापत्रिकेमध्ये नवीन सदस्यांचे नाव जोडण्यासाठी तुम्हाला फॉर्म 3 भरावा लागणार आहे. अन्न विभागाच्या अधिकृत संकेतस्थळावरून तुम्ही हा अर्ज डाउनलोड करू शकता.
यासाठीचा आवश्यक अर्ज डाउनलोड केल्यानंतर आणि फॉर्म योग्यरित्या भरल्यानंतर तुम्ही आवश्यक कागदपत्रांसहित हा अर्ज थेट अन्न विभागाच्या वेबसाईटवर जाऊन अपलोड करता येतो. याशिवाय नागरिकांना त्यांच्या जवळील CSC केंद्रावर जाऊन देखील हा फॉर्म अपलोड करता येऊ शकतो. रेशन कार्डमध्ये नवीन नाव जोडण्यासाठी काही कागदपत्रे द्यावे लागतात. जर समजा कुटुंबात नवीन बालकांचा जन्म झाला असेल तर त्या बालकाचा जन्म दाखला आणि तसेच जर नववधूचे नाव रेशन कार्डमध्ये जोडायचं असेल तर विवाहाचा दाखला द्यावा लागतो. एवढेच नाही तर नववधूच्या माहेरकडील रेशन कार्डवरील नाव कमी केल्याबाबतचा दाखलाही द्यावा लागतो आणि यासोबतच आधार कार्ड, प्रतिज्ञापत्र आणि पासपोर्ट साईज फोटो देखील द्यावे लागतात. अर्ज सादर झाल्यानंतर त्या अर्जाची पडताळणी केली जाते आणि त्यानंतर रेशन कार्डवर नवीन सदस्यांचे नाव ॲड होते. या प्रक्रियेसाठी साधारणतः 15 ते 30 दिवसाचा कालावधी लागतो. बघा, एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे म्हणजे अर्ज केल्यानंतर रेशन कार्डवर नवीन सदस्यांचे नाव हे किती दिवसांनी ॲड केले जाते याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.